स्वामी भक्त हो, प्रत्येक जीव जो आहे त्याला निरंतरपणे असं वाटत राहतं की जीवनामध्ये आपल्याला सुख प्राप्त व्हायला हवं, आणि तसं वाटणं काही गैर नाही, ते योग्यच आहे. कारण सुख कोणाला नको आहे, प्रत्येकाला हवं आहे. आणि ते सुख प्राप्त करण्यासाठी जीव जो आहे तो निरंतरपणे प्रयत्नशील असतो. होय, मात्र होतं काय की प्राप्त परिस्थितीवर मात करण्यासाठी तो ज्या काही युक्त्या योजतो त्यातून तो स्वतःसाठीच अनेक प्रश्नांना जन्मास घालत असतो. त्यामुळे होतं काय की आपण जे जे काही करतो सुख प्राप्तीसाठी ते अंततः आपल्याला दुःखाच्याच गावात घेऊन जातं. आणि म्हणून काय करावं बाबा, प्रयत्न तर आपण करायलाच हवे. होय, कर्म आपल्या हातून घडायलाच हवं, कारण हा मनुष्यदेह आपल्याला प्राप्त झाला आहे आणि हा भूलोक जो प्राप्त झाला आहे तो कर्मप्रधान आहे. यामध्ये कर्म केलं जातं आणि जे जे कर्म माझ्याकडून घडतं ते प्रत्येक कर्म जे आहे ते मला फळ देण्यास उभं राहत असतं. काही कर्मांचं फळ मला त्वरित मिळतं, काही कर्मांचं फळ मिळायला थोडा उशीर लागतो. मात्र कर्म जे आहे ते जसं घडतं फळ तसंच मिळतं, म्हणजे फळ आपल्याला कर्मानुसारच मिळतं. मग आता करायचं काय बाबा? जे जे करतो ते अंततः मला दुःखाच्या गावात घेऊन जात असेल तर सुखाच्या गावाचा मार्ग मला कसा सापडणार? हा प्रत्येकाच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे. म्हणून काय करावं तर कर्म आपल्या हातून जे जे घडतंय त्याच वेळेला प्रत्येक क्षणाला आपण स्वतःला भक्तिरसामध्ये बुडवण्याचा प्रयत्न करावा. आता भक्तिरसामध्ये बुडवायचं म्हणजे काय, तर निरंतरपणे निरंतरपणे आपल्याकडून स्वामींची भक्ती कशी घडेल यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावा. जाणीवपूर्वक अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे. जाणीवपूर्वक प्रयत्न करावा. जाणीवपूर्वक प्रयत्न घडला तर काय होतं की एरवी जो मी स्वामी चरणांपासून दूर जात असतो ती माझी दूर जाण्याची क्रिया जी आहे ती हळूहळू कमी होते आणि स्वामी चरणामध्ये रममाण होण्याची क्रिया वाढू लागते. म्हणजेच काय, तर मी अधिक अधिक काळ स्वामी चरणामध्ये राहतो. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर आपल्याकडून भक्ती घडत असताना अरे या भक्तीने मला काय प्राप्त होणार, या स्वामी भक्तीने मला काय प्राप्त होणार, हा विचार मनामध्ये अजिबात येऊ द्यायचा नाही. विचारच करायचा नाही त्याचा. आपण एकच विचार करायचा, माझ्याकडून उत्तम रीतीनं स्वामींची भक्ती घडायला हवी. माझा तेवढाच विचार असायला हवा. निरंतरपणे मी स्वामींच्या नामामध्ये राहण्याचा प्रयत्न करावा. अरे स्वामींचं नाम घेऊन मला काय मिळणार? आता मी एवढं नाम घेतलंय, मग मला त्याच्या बदल्यात काय मिळणार? मी अजून किती नाम घ्यायला पाहिजे याचा हिशोब करत बसायचं नाही. स्वतःला एवढं सांगायचं, माझ्याकडून जास्तीत जास्त श्री स्वामी समर्थ देवांचं नाम घेतलं गेलं पाहिजे. माझ्याकडून तीव्रतेने श्री स्वामी समर्थ देवांची भक्ती घडायला हवी. माझा एवढाच विचार असायला पाहिजे, फक्त भक्ती. मग त्याच्यातून काय प्राप्त होणार याचा विचार मी करण्याचं कारण नाही. कारण जसा जसा मी भक्तीमध्ये अधिकाधिक रममाण होत जातो ते परब्रह्म श्री स्वामी समर्थ माझा अधिक अधिक विचार करू लागतं. होय, हे परमसत्य आहे. जसा जसा भक्त भक्तिरसामध्ये अधिक अधिक बुडत जातो तसा तसा तो परब्रह्म श्री स्वामी समर्थ त्या भक्ताविषयी अधिक अधिक विचार करून या भक्ताचं अधिक कल्याण कसं करता येईल मला, या भक्ताचं अधिक कल्याण कसं करता येईल मला, अशा प्रकारे ते परब्रह्म विचार करू लागतं. आणि मग आपल्याला स्वतःचा विचार करण्याची आवश्यकता राहत नाही.